जतचे नूतन पोलीस निरीक्षक श्री.सुरज बिजली हे जत शहरातील वाहतूक व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी आक्रमक दिसून येत आहेत. जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री.सुरज बिजली हे पोलीस ठाण्याचा कार्यभार हाती घेतल्यापासून आक्रमक दिसत आहेत. सुरुवातीलाच त्यांनी जत शहरातील प्रमुख बाजारपेठेतील वाहतूक व्यवस्थेकडे लक्ष दिले आहे. यावेळी त्यांनी जत नगर परिषदेने मार्किंग केलेल्या रेषेबाहेरील वाहन मालकांना तसेच दुकानदारांना रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा होऊ नये यासाठी नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन केले. जत शहरातील प्रमुख बाजारपेठेतील बनाळी कॉर्नर ते मटण मार्केट तसेच मटण मार्केट ते गल्ली या मार्गावरील रस्त्यावरील दोन्ही बाजूस रस्त्याच्या कडेला बसलेल्या भाजी विक्रेते यांच्यामुळे रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा होत आहे. या ठिकाणी लक्ष देण्याची येथील जनतेने मागणी केली आहे. अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.